नमस्कार सर्वांना, जय बाळूमामा. तर तुम्हाला आज आपल्या बाळूमामांच्या घरातल्या म्हणजे गणपती गौरी मी दाखवणार आहे. आणि तुम्ही आधीच आपला गणपती बघितलेलाच आहे. एकदम बाळूमामांच्या वेशात आपण गणपती घरी आणलेला आहे. आणि ह्या आहेत आपल्या गौरी. यावेळी काहीतरी वेगळं म्हणून आशीर्वाद देत असताना असं त्यांचं हे केलेलं आहे, हात केलेत. आणि ह्या अमरावती गौरी म्हणतात याला. आणि मी तुम्हाला आधीच सांगितलं की ह्या माझ्या मामाने आणल्या होत्या लातूरमधून, कारण नवीन घर नवीन गौरी, त्याच्यामुळे हा तिथूनच घेऊन आला होता गौरी. गौरीसाठी शृंगार म्हणजे जे काही दागिने आहेत किंवा साड्या आहेत हे सगळं त्यांनीच घेऊन आला होता. आणि ह्या आहेत आपल्या आधीच्या गौरी. तर मी एक एक गोष्टी तुम्हाला सांगते. सुरुवात आपण इथून करूयात. तर हे आमच्या डेकोरेशनचं खूप असं स्पेशल काय बोलतात ते भाग आहे. 12 बलुतेदार आपण इथे ठेवलेले आहेत. तर आता ते सगळं लुप्त झालं आहे, पण आधी आपल्या प्रत्येकाच्या गावात असे बलुतेदार होते, तर त्याच्यामधलेच एक आहे हे गवंडी. ही गवंडी काम करणारी बाई, ही स्वयंपाक गृहिणी. म्हणजे किती छान आहे बघा. इथं विळी आहे, परत काहीतरी भाजी केलेली आहे आणि अशी ताटं भाज्या ठेवलेल्या आहेत. ही आहे कुंभारीण, इथं पण तिचे भांडे आहेत. हे चांभार, चप्पल, इथं बूट वगैरे किती छान शिवलेत ठेवलेत बघा. आणि हे शिवायचं काम, हे परेट धोबी म्हणजे कपडे धुणारा जो होता तो. त्याच्यानंतर वादक कारगीर, हे जे तबला वगैरे वाजवायचे ते, तिथं पण किती छान तबले वगैरे ठेवलेत. हे सुतार, जे सुताराचं काम करायचं ना त्याचं. आणि हे पुजारी भटजी, त्यांच्यासमोर पण खूप छान असं साहित्य ठेवलं आहे. आणि हे माळी, फुलं विकणारी. हे कैकाडी म्हणजे ज्यांच्यात बुट्ट्या वगैरे बनवायचे हे आहे. त्याच्यानंतर लोहार, लोहाराचं काम जे करत होते ते. आणि शेवटी दिलेलं आहे शिंपी, कपडे वगैरे शिवण. खूप छान आहे हे आणि खरंच खूप छान वाटते. 12 बलुतेदार आम्हाला पण नव्याने समजल्या गोष्टी. आणि इथं जे ठेवलेलं आहे हे सगळे देव आहेत, म्हणजे देव. हे श्रीकृष्ण आहे, ह्या लक्ष्मी आहेत, परत हे महादेव, साईबाबा, गौतम बुद्ध. आणि हे जे आहे एक छान आहे, हे केदारनाथवरून घेतलेलं आहे. 4 धाम दाखवले त्याच्यामध्ये. हे आहे पहिलं यमुनोत्री, गंगोत्री, केदारनाथ आणि बद्रीनाथ, हे 4 धामचे मंदिर आहे. त्याचं एक सुंदर असं आकृती प्रदर्शन करणारं हे शिल्प आहे. आणि आता हे आहे चूल. चूल पण खूप मस्त आहे. चूल आहे, त्याच्यावर एक पितळेचं भांडं ठेवलं आहे आणि हे जाळ घालण्यासाठी.
आणि हे आहेत खरोखरचं काय बोलतात ते गव्हाचं हे, कारण का मम्मीनं आधीच गहू भिजायला घातले होते त्या वाटक्यामध्ये. असे दोन आहेत, तिथं दोन बैल गहू खात म्हणजे ते धान्य खात आहेत, गवत खात असल्यासारखं दाखवलं आहे तिथं. हे आपण घरीच केलेलं आहे. हे दोन छान हरिण ठेवलं आहे, तिथं एक गाई ठेवलेली आहे. आणि ही आहे खेळणी सगळी, छोटी छोटी सगळी खेळणी आहेत बघा. हे घोडा आहे, बदक, हे सिंह, हे एक छोटासा बदक. आणि हे लोकरीचं आहे, म्हणजे हे तयार करून घेतलेले आहेत गोष्टी. हे एक सुंदर, हे माझ्या मावशीनं, ती पण लातूरला असते, ती तयार करते. हे ताटावर झाकायचं, हे पण सुंदर आहे एकदम. इकडे एक बदक आहे. आणि हा हे पण सगळे फळं आहेत, हे मातीचे बनवलेले आहेत. हे फ्लावर आहे, गाजर आहे, लसूण आहे, केळ आहे, बाकीचे पेरू, मोसंबी, चिक्कू, संत्री आणि काकडी किंवा दोडका, भोपळा ह्या गोष्टी इथं आहेत. आणि हे पण लोकरीचं छान असं केलेलं आहे, सुंदर आहे. आणि आता दुसरी पायरी तयार होती आहे. इथं पण छान अशा गोष्टी ठेवलेल्या आहेत. आणि आपलं जे फराळ आपण देवीसाठी किंवा गौराईसाठी आपल्या करतो ते फराळ आहे. आणि हे पण फराळ काही गोष्टी मम्मीनं केल्यात आणि काही माझ्या मामीनं लातूरहून दिलेले आहेत. छानपैकी हे पण एक सुंदर असं शिल्प इथं आहे. आणि हे आता पिलवंड आहे. पिलवंडाला पण पप्पांनी असं बाळूमामासारखं रूप दिलंय, छानपैकी खाली घोंगडं घातलंय, कुर्ता आहे आणि धोतर घेतलंय आणि हातात काठी. त्याचा पण एक छान वेशभूषा त्यांनी केली आहे. आणि इकडच्या साठी ही दुसरी छान घागरा घातला आणि हिलाही सुंदर आवरले. आणि ही आहे आपली गौराई, एकदम सुंदर दिसती आणि सगळ्यांनाच यावेळी खूप आवडली. म्हणजे लिटरली एकदम छान मुखवटे आहेत, आशीर्वाद, प्रसन्न चेहरा, छान वाटतंय, सुंदर असं साज. हे असं पप्पांची क्रिएटिव्हिटी आहे. गौरी हे पार्वती देवीचे रूप मानले जाते. धन धान्य संतती मांगल्य अखंड घरी ठेवते असे शुभ मानले जाते. आणि ही आपली अजून एक गौराई, एकदम छान. इथे लिहिले मंगळा हे सौभाग्य शुभ प्रतीक असून ऐश्वर्य, समृद्धी, सुख, आनंद परिवारामध्ये अखंड आणते. याचे प्रतीक म्हणजे मंगळा होय. एकदम मस्त आहेत.
आणि हे काय आपलं नॉर्मल डेकोरेशन केलेलं आहे आपण. तर हे अशा आहेत आमच्या बाळूमामांच्या घरातल्या गौरी. आणि ह्याचं कारण म्हणजे एवढ्या सुंदर गौरी दिसण्याचं कारण का ह्या घरामध्ये सगळ्यांनी एकत्र येऊन रात्री 12-1पर्यंत गौरी छान अशा उभ्या केल्यात आणि 2-3 दिवस झालं कंटिन्युअसली एक घर भरल्यासारखं कार्यक्रम आमच्या घरात सुरू आहे. आणि गौरीच्या गणपतीच्या आनंदाने ते अजूनही उत्साहाने सगळेजण काम करतायत किंवा उत्साह सगळ्यांमध्ये आलेला आहे. तर हे खरंच खूप महत्त्वाची गोष्ट आहे आणि छान असतात ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपल्या घरात सांस्कृतिक वातावरण निर्माण करून देतात. तर अशा आहेत आमच्या घरातल्या सुंदर गौरी. तर तुमच्या घरात ही गौरी कशा आहेत किंवा तुम्हालाही कसं वातावरण आवडतं आणि हा व्हिडिओ किंवा ह्या आमच्या घरातल्या गौरी कशा वाटल्या हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. Thank you, धन्यवाद. बाळूमामांच्या नावानं चांग भलं.